नवरात्री दोन हजार चोवीस, नऊ दिवसाचे नऊ रंग, कोणत्या दिवशी कोणता रंग आज आपण जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मामध्ये नवरात्राला खूप महत्त्व आहे. नवदुर्गाचा जागर करून नऊ दिवस नऊ दुर्गेच्या नऊ रूपांची मनोभावे पूजा अर्चना भक्त खूप मनापासून करतात. जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात हा सण उत्साहात थाट उत्साहात साजरा करतात. महिला देवघराजवळ घट्ट स्थापना करतात. त्याचबरोबर देवाजवळ अखंड दिवा तेवत ठेवतात. काही ठिकाणी जागरण, गरबा, दांडिया नऊ दिवस उत्साहात साजरे करतात. या नऊ दिवसात वेगवेगळे रंग परिधान करून सर्वजण हा सण साजरा करतात. त्याचबरोबर देवीलासुद्धा हे नऊ वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान करतात. त्याचबरोबर आता बऱ्याच ह्या पाच ते सहा वर्षामध्ये बरेच महिला वर्ग असो किंवा पुरुष मंडळी असो, हे व्रत करणारे आहेत. ते सर्वजण रंग वेगवेगळे नऊ हे परिधान करतात. म्हणजे नवरात्रीत नऊ दिवसाचे नऊ रंग त्या महिला ते पुरुषही परिधान करतात. तर कोणकोणते आहेत ते रंग आज मी ते सांगणार आहे आणि त्या रंगांचा महत्त्व आणि अर्थ सांगणार आहे. चला तर मग तीन ऑक्टोंबरपासून आपल्या नवरात्रीला सुरुवात होते, म्हणजे घटस्थापनेपासून सुरुवात होते. ती दसरा अकरा ऑक्टोंबरपर्यंत असते. तर पहिला दिवस पहिली माळ असते ती म्हणजे तीन ऑक्टोंबर, वार गुरुवार ह्या दिवशी आहे. तर त्या दिवशी पहिला रंग आहे तो म्हणजे पिवळा रंग. पिवळा रंग हा मन प्रसन्न प्रफुल्लित करणारा आहे. त्याचबरोबर ऊर्जेचे प्रतीकही आहे. चार ऑक्टोंबर दुसरा रंग हिरवा. हिरवा रंग हा आरंभ, त्याचबरोबर आपल्याला निसर्गाकडून देणगी मिळालेला आहे. त्याचबरोबर चैतन्य, नवनिर्माण मिळवून देणारा प्रतीक आहे. तिसरा रंग पाच ऑक्टोंबर वार शनिवार या दिवशी राखाडी रंग आहे. राखाडी रंग हा स्थिरतेचा आणि शिस्तबद्धतेचा रंग म्हणून ओळखला जातो. सहा ऑक्टोंबर वार रविवार, रंग चौथा नारंगी रंग. हा रंग शांतता, ज्ञानाचे प्रतीक आहे. पाचवी माळ पाचवा रंग सात ऑक्टोंबर या दिवशी वार सोमवार आहे आणि रंग आहे पांढरा. पांढरा रंग तस तुम्हा सगळ्यांना माहीत आहे, शांतता, निर्मळ, पवित्रेचे प्रतीक आहे.
सहावी माळ आठ ऑक्टोंबर या दिवशी वार मंगळवार आहे. या दिवशी लाल रंग आहे. लाल रंग हा प्रेमाचा, त्यागाचा, त्याचबरोबर संघर्ष याचे प्रतीक आहे. सातवी माळ नऊ ऑक्टोंबर या दिवशी वार बुधवार, निळा रंग आहे. निळा रंग ऊर्जेचे प्रतीक आहे. दहा ऑक्टोंबर वार गुरुवार, रंग आहे गुलाबी. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना, नम्रपणा दर्शवतो. अकरा ऑक्टोंबर वार शुक्रवार, रंग आहे जांभळा. महत्त्वाकांक्षा, ध्येय, ऊर्जेचे प्रतीक आहे आणि अकरा ऑक्टोंबर म्हणजेच दसराही आहे. या तिथींना म्हणजेच तीन ऑक्टोंबर ते अकरा ऑक्टोंबर म्हणजेच घटस्थापना ते दसऱ्यापर्यंत हे नऊ दिवस शुभ तिथींना मातेची विविध रूपात पूजन केले जाते. मा आता जर कोणाकडे या रंगाची वस्त्रे नसतील, म्हणजे बऱ्याच महिला, बरेच पुरुष वर्ग ह्यांच्याकडे प्रत्येक कलरचे कपडे आहेत असं नसतं, पण बऱ्याच महिलांकडे समजा काही महिला साडी परिधान करतात तर काही कुर्ती परिधान करतात. जर त्यांच्याकडे हा रंग नसेल ह्यापैकी कोणताही, तर तुम्ही चिंता करू नका. या दिवशी कोणताही फिक्कट रंगाचं वस्त्र परिधान करा. यामुळे सुद्धा आपल्याला ह्या दिवशीचे महत्त्व मिळणार आहे आणि आपल्यावर माता प्रसन्न राहणार आहे. त्याचबरोबर ह्या नवरात्रीत काही जण उपवास कोणकोणते करतात. पहिल्या दिवसापासून पहिल्या दिवसाचा उपवास आणि उठणाऱ्या दिवसाचा उपवास की पूर्ण नऊ दिवस उपवास करावा, ह्याविषयी व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. यासाठी तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या चॅनेलला सपोर्ट करा. आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर कमेंट करून जरूर जय माता दी लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.